शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. पीएम किसानचा हप्ता मिळाला, आता नमो शेतकरी योजनेबाबत देखील खुशखबर आलेली आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज बातम्या बघायला मिळतील. महत्त्वाची बातमी, खरीपामध्ये ई पीक पाहणी करा. ठाणे तालुक्यात सध्या खरीप हंगामातील पीक पाहणीची कार्यवाही सुरू झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केली तर पुढे चालून मदत मिळेल. गेल्या वर्षी ज्यांनी ई पीक पाहणी केली त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे चांगले पैसे मिळालेले आहेत, त्यामुळे दिलासा मिळू शकतो. तसेच तुमचा जिल्हा कोणता कमेंटमध्ये सांगा, पीक विमा माहिती देऊ. लाडकी बहीण आधी पात्र नंतर अपात्र का? आक्रमक महिला सद्यस्थितीला झाल्याचं बघायला मिळत आहे. काही लाडकी बहीण योजनेमध्ये काही बहिणींचे लाभ बंद झाल्यामुळे काही बहिणींमध्ये संताप. या ठिकाणी बघू शकता, अखेर नमो शेतकरी योजनेबाबत आनंदाची बातमी आली. नमो शेतकरी हप्ता लवकरच येणार आहे. सरकारने दिल्या शेतकऱ्यांना काही सूचना. सरकारने दिलेल्या माहितीनुसार दोन कामे पूर्ण करा असं सांगण्यात आलेलं आहे. हप्ता येण्याआधी अर्जंट करायचे आहेत. यामध्ये पहिलं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक व दुसरं काम ई के वाय सी आता करून ठेवा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात जसे पैसे वाटप सुरू होतील तसे पैसे जमा होतील. आता नमो शेतकरी हप्ता लवकरच मिळणार, त्याबाबतची माहिती पुढे बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिहेरी संकटाने कांदा उत्पादक झाले त्रस्त, भाव नाही, नाफेडची खरेदी बंद, चाळीतला कांदा सडतोय. होय शेतकरी मित्रांनो, ही सध्याची शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या असतात आपण या चॅनलवरती लावत असतो. तुमच्या आसपास काही शेतकऱ्यांची परिस्थिती असेल, कुठे शेती पिकाचे नुकसान झाले असेल तर आम्हाला बातमी नक्की द्या, आम्ही या चॅनलवरती ती बातमी नक्की देऊ. पीएम किसानचे पैसे रोखले, या शेतकऱ्यांना फटका. सरकारकडून जाहीर तीन कारणांमुळे दोन हजार रुपये थांबवले. बघू शकता, तुम्ही जर E K Y C Aadhaar card mobile नंबरशी लिंक केले नाही तर पीएम किसान योजनेसारखे पैसे तुम्हाला पण मिळायचे नाहीत. कांद्याच्या घसरत्या दरामुळे बळी बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी. अक्षरशः सध्यास्थितीला काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर खूप कोसळलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नाही. मराठवाड्यात दोन दिवसाचा पावसाचा अंदाज, अशा प्रकारचा अंदाज बघायला मिळत आहे. तसेच पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती देऊ. कापसाचे पेरणी क्षेत्र वाढले तर सोयाबीनचे क्षेत्र घटले. तुरीचे क्षेत्र सध्या स्थितीला स्थिर बघायला मिळत आहे. सोयाबीन कापसाच्या क्षेत्रामध्ये चढ उतार सुरू. शेतकऱ्यांच्या घामाला कधी मिळेल हवा तो दाम? आधीच पेरणी क्षेत्र घटले, त्यात आयातही वाढली. सध्या स्थितीला चांगला बाजारभाव कापसाला मिळेल का असा प्रश्न. एन डी सी बँक धोरणांविरोधात कर्जमुक्ती शेतकरी आंदोलन आता बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांनी घेतला मोठा निर्णय. जळगावमध्ये कापूस पीक विमा परतावा प्रलंबित. खरीप हंगामात मागील वर्षीचा देखील पीक विमा प्रलंबित राहिल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
लोकसभेमध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली थकीत कर्जाची माहिती. देशातील शेतकऱ्यांवरील थकीत कर्जाबाबत आता सरकारकडून माहिती देण्यात आलेली आहे. ती नेमकी काय माहिती आहे पुढे आपण सांगणार आहोत, त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी आता पहिला टप्पा नुकसान भरपाई पीक विमा वाटपाचा आता सुरू होणार असून बऱ्याच जिल्ह्यात पैसे जमा केले जाणार आहेत. सरकारने आता जी आर देखील काल संध्याकाळी जाहीर केलेला असून आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये व कोणत्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत ती माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आलेल्या माहितीनुसार उन्हाळ्यामध्ये ज्यांचे पिकांचे नुकसान झाले अशांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे मदत थेट खात्यात जमा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये धुळे जिल्ह्यात आता पैसे वाटप सुरू होत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी योजनेची देखील बातमी या व्हिडिओच्या पुढे आपण बघू. माझी लाडकी बहीण योजनेत चौदा हजार पुरुषांनी घेतला लाभ, सरकारकडून वसुली आणि कारवाईची तयारी. सध्या स्थितीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल एक हजार नाही, दोन हजार नाही तर चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतलेला आहे. आता थेट कारवाई करण्यात येणार आहे. सध्या स्थितीला यांच्यावर कारवाई करणे पण गरजेचे. महत्त्वाची बातमी आहे, हिरव्या मिरचीचे दर टिकून, ज्वारीला मागणी कायम, पेरूचा बाजार स्थिर, कारली दर टिकून तर हळदीचे दर स्थिर बघायला मिळत आहे. हिरव्या मिरचीचे दर अजून देखील टिकून आहेत, अद्याप तरी घसरण झालेली नाहीये. अविश्वसनीयातील सद्यस्थितीला संस्थेकडून नाफेडची कांदा खरेदी, केंद्र सरकारच्या किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांदा खरेदीत शेतकरी उत्पादक कंपन्या गैरव्यवहार करत असल्याचे काही जणांकडून सांगण्यात येत आहे. सद्यस्थितीला या बाबी देखील उघड. महत्त्वाची बातमी, एक रुपयांची योजना बंद, चाळीस टक्के शेतकऱ्यांची पाठ, नवी पीक विमा योजनेस मुदतवाढ, शेतकरी खरीप विमा भरण्यापासून जात आहेत दूर. सध्या स्थितीला बघायला गेलं तर एक रुपयातील पीक विमा योजना बंद झाल्यापासून शेतकऱ्यांनी कमी प्रमाणात पीक विमा भरण्यास सुरुवात केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरलाय का नाही कमेंटमध्ये सांगा. कर्जमाफीबाबत देखील तुमचे काय म्हणणे आहे कमेंटमध्ये सांगा. महत्त्वाची बातमी, मंचरला वाटाण्याच्या भावामध्ये तेजी, शेतमाल आवक वाढली. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते आता यावर्षी कापसाला काय बाजारभाव मिळावा, तसेच सोयाबीनला काय बाजारभाव मिळावा, काय आहे ती सांगा. महत्त्वाची बातमी, अखेर जी आर आला, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार. बघू शकता, नुकसान भरपाई पीक विमा वाटपाचा सरकारने जाहीर प्रसिद्ध केलेला असून यामध्ये सांगितलं आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या ठिकाणी नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा आता पूर्णपणे वाटप केला जाणार असून कोणतेही शेतकरी आता वंचित राहणार नाहीये. तुम्हाला मदत मिळाली नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला देखील आता पैसे मिळतील. यामध्ये पहिला जिल्हा धाराशिव आहे, धाराशिव जिल्ह्यात देखील पैसे वाटप आता सुरू होत आहे. तर दुसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. अजून जिल्ह्यांची याद्या सर्व काय आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून महत्त्वाची माहिती बघायला मिळेल व जिल्हा देखील तुमचा कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
विमा भरण्यास तीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. सध्या स्थितीला पीक विमा भरण्यास आता जर विचार केला तर मोठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर पीक विमा काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून पिकाचे नुकसान झाले तर मदत देखील चांगल्या प्रकारे मिळू शकते, अन्यथा वंचित राहू शकता. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो सावधान, तुम्ही घेतलेले रासायनिक खत खत बोगस तर नाही ना? माजलगाव तालुक्यात बोगस खत विक्रेत्यांवर गुन्हा दाखल. सध्या स्थितीला सोयाबीन असेल, कापूस असेल यासाठी खत घेत असाल तर आता योग्य ते निरीक्षण करून घ्या. मोठी बातमी, जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाखांपर्यंत अनुदान, शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. आता जर विचार केला तर जुनी विहीर दुरुस्तीसाठी ही योजना सरकारने आणलेली असून आता एक लाखांपर्यंत अनुदान आता मिळवता येणार आहे. यासाठी काय करायचं ते देखील आपण पुढे सांगणार आहोत. यासाठी तुमच्याकडे विहीर आहे का नाही, तर विहीर असेल तर विहीर म्हणून कमेंट नक्की सांगा, तुम्हाला माहिती दिली जाईल. अखेर आली आनंदाची बातमी, पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजितदादा यांच्याकडून निधी. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागातील खरीप पिके अडचणीत. पुणे जिल्ह्याच्या पूर्वेकडील बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, पुर-, पुरंदर आणि हवेली या भागात पिके अडचणीत बघायला मिळत आहेत, कारण खूप दिवसाची पावसाने उघडीप दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे. अद्याप तरी मुसळधार पाऊस जास्त ठिकाणी झालेला नाहीये. चांगल्या पावसाची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. महत्त्वाची बातमी आहे, पुढील क्रमांकाचे पैसे वाटप होणारे टप्प्यातील जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. अजून आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये रक्कम वाटप होणार पूर्णपणे आपण बघत आहोत. आता लक्ष देऊन बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार विभाग देखील जाहीर झालेले असून आता पन्नास हजार एकोणीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. पहिला विभाग नागपूर आहे, तसेच नागपूर विभागातील भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा या ठिकाणी देखील पैसे मिळणार आहेत. तसेच गोंदिया जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे पूर्णपणे वाटप करण्यासाठी सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले जिल्हे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार अजून पुढे व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार नागपूर विभागात देखील मोठ्या प्रमाणात निधी वाटप आता होत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. जिल्ह्यात दुष्काळाच्या उंबरठ्यावर बावीस महसूल मंडळामध्ये कमी पाऊस. जळगाव जिल्ह्यात रेड झोनमध्ये दाखल पाहायला मिळत आहे. आतापर्यंत केवळ तेरा तेरा महसूल मंडळामध्ये शंभरी बघायला मिळत आहे. हवामानाचा अंदाज काय बघायला गेलं तर पंधरा ऑगस्ट नंतर पावसाची शक्यता आहे, मात्र तोपर्यंत स्थानिक वातावरण पावसाचं राहील. थोडं पाऊस येण्यासाठी जळगाव जिल्ह्यात लांबी बघायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली असून ती आता पुढे बघूया. आता मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व बातम्या आता राहिलेल्या व्हिडिओत सांगणार आहोत. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तर चला आता सर्व काय बातम्या एकदम झटपट बघूया. त्यानंतर नमो शेतकरी खुशखबर आलेली आहे ती देखील सांगतो. तसेच महत्त्वाची बातमी, बँक खाती एन पी ए मध्ये गेल्याने कर्ज मिळवण्यात अडचण येत आहेत, शेतकऱ्यांबाबत चिंतेची बातमी.
महत्त्वाची बातमी आहे, नमो शेतकरी हप्ता लवकरच येणार आहे. दोन कामे पूर्ण करण्याची सरकारने सांगितली, ती बातमी आपण पुढे तुम्हाला सर्वात आधी सांगितलीच आहे. महत्त्वाची एक बातमी म्हणजे पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मोदी सरकार यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेले आहे. एका सभेद्वारे ते पैसे वाटप केले. तर आता त्याचप्रमाणे मुख्यमंत्री नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सभेतूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून सोडण्यात येणार असल्याची माहिती जाहीर झालेली आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे पैसे आता लवकरच येणार आहेत. जास्तीत जास्त जर बघायला गेलं तर आता तीसच दिवसाचा कालावधी लागेल. पुढच्या महिन्यामध्ये किंवा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळतील. शेतकरी संघटना ऊस दरासाठी आंदोलन उभारणार. गेल्या हंगामातील फरक आणि चालू हंगामातील दरासाठी शेतकरी संघटना आता असा पाऊल उचलण्याच्या मार्गावरती बघायला मिळू शकतात. शेतकरी संघटना आता ऊस आंदोलनासाठी मोठी उभारणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले. होय शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा होती व पैसे जमा होत नव्हते, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती ती बातमी पण देत होतो. मात्र अखेर आता शेतकऱ्यांना सरकारने पैसे दिले. सरकारने आता शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेतला, त्यामुळे शेतकरी आता खुश झालेला आहे. बोनसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मात्र आता फक्त शेतकऱ्यांना प्रतीक्षा तुम्हाला कशाची राहिली तर चुकाऱ्याची प्रतीक्षा राहिली. तर आता चुकारे देखील शेतकऱ्यांना सरकारने लवकरात लवकर द्यावे, जेणेकरून चांगला फायदा होऊ शकतो. पाचोरा परिसरामध्ये केळी पिकावर करपा रोग, शेतकऱ्यांवर संकट, औषध फवारणी करून देखील उपयोग होईना. सद्यस्थितीला जुलैमध्ये लागवड केलेल्या केळीची निसवड बघायला मिळत आहे. पाचोरा परिसरामध्ये केळी पिकावर करपा रोग आल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना केल्या तर बरे राहील. जिल्ह्यातील एकावन्न हजार लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरता थांबला. कुटुंबाच्या व्याख्येवरून जिल्ह्यात पडताळणी. पासष्ट वर्षांवरील तिसऱ्या लाभार्थी महिलांना झटका. पुरुष लाभार्थ्यांबाबतही झाली आहे पडताळणी. कुटुंब व्याख्येतील विसंगतीमुळे गोंधळ. महत्त्वाची बातमी आहे, आता काही चुका करू नका, अन्यथा मोठे काम तुमच्या अडचणीत येऊ शकते. सहा महिने धान्य न घेतल्यास रेशन कार्ड आता रद्द होणार आहे. केंद्र शासनाचा निर्णय झालेला असून आगामी तीन महिन्यामध्ये होणार पडताळणी. दर पाच वर्षांनी होणार रेशन कार्डची पडताळणी. आता सहा महिने जर उशीर झाला तर तुमचे रेशन कार्ड रद्द. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही बातम्या बघितल्या, तसेच शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दराबाबतच्या बातम्या दिल्या. आपण सर्व काही अशा बातम्या शेतकऱ्यांसाठी देत असतो. शेतकऱ्यांसाठी आवाज या चॅनलवरती उचलला जातो, त्यासाठी आत्ताच all news Marathi two point zero हे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून शेती संदर्भातील रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्की दिली जाईल. धन्यवाद.